हां, चला स्टार्ट.
धडा 18वा. जननायक बिरसा मुंडा. बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी सुगाना व कर्मी या आदिवासी दाम्पत्याच्या पोटी झाला.
आवाज.
त्यांचे नाव जन्मगाव उलियातू हे रांचीजवळ आहे. बिरसाचे आई वडील शेतमजूर होते.
सावकाश.
घरची परिस्थिती अतिशय हलाखीची होती.
हं,
गावात शाळा नसल्याने त्यांना मामाकडे शिक्षणासाठी पाठवले.
हं,
तेथे मिशनरी शाळामध्ये त्यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केले.
हं,
शिक्षणाबरोबरच बिरसा मुंडा यांना संगीत व नृत्यातही विशेष रस होता.
हं.
तो काळ पारतंत्र्याचा होता. संपूर्ण देशाला इंग्रजांनी गुलाम बनवून ठेवले होते. जंगलात राहणारे आदिवासीही या गुलामगिरीतून वाचले नव्हते. इंग्रजांनी वन कायदा करून आदिवासींच्या जंगलावरचा पारंपरिक आधारित अधिकार नाकारला होता. त्यामुळे आदिवासींमध्ये इंग्रजांच्या विरुद्ध असंतोष निर्माण झाला होता. 1894 साली बिहारमध्ये भीषण दुष्काळ पडला. उपासमार व रोगराईत अनेक लोक मरण पावले. तशातच ब्रिटिशांनी जमीनदार व जहागीरदारांकरवी शेतकऱ्यांवर अवाजवी शेतसारा लावला होता.
छान.
याविरुद्ध बिरसाने वेळोवेळी जनआंदोलन केले. यामुळे संतप्त होऊन इंग्रज
संतप्त होऊन.
सरकारने 1895 मध्ये बिरसा मुंडा यांना 2 वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली. त्यांना हजारीबाग तुरुंगात डांबण्यात आले. त्याच तुरुंगात बिरसांनी इंग्रजी सत्ता मुळासकट उखडून टाकण्याचा संकल्प केला आणि आदिवासींच्या आर्थिक व सामाजिक स्वातंत्र्य लढ्यासाठी इंग्रजांविरुद्ध उलगुलान पुकारला.
हं.
उलगुलान म्हणजे एकाच वेळी सर्वांगीण उठाव. 1897 नंतर बिरसा मुंडा यांच्या नेतृत्वाखाली आदिवासींनी आपल्या पारंपरिक शस्त्रांद्वारे अनेक लढाया केल्या. ब्रिटिशांना जेरीस आणले. परंतु ब्रिटिशांच्या आधुनिक शस्त्रांपुढे व मोठ्या सैन्यबळापुढे आदिवासी क्रांतिकारकांचा टिकाव लागू शकला नाही. 1898 मध्ये एका नदीकाठी झालेल्या लढाईत सुमारे 400 आदिवासी क्रांतिकारक शहीद झाले.
ओके, हां, स्टार्ट.
आपल्या 25 वर्षाच्या आयुष्यात बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाजाच्या शोषणाचे मूळ परकीय राजकीय व्यवस्थेत आहे हे ओळखले.
हं. आवाज. हं,
त्याविरुद्ध आदिवासी समाजाला संघटित केले. ब्रिटिश सत्तेविरुद्ध वेळोवेळी लढे पुकारले.
हं, हं,
त्याच्याबरोबर आदिवासींचे आर्थिक शोषण करणाऱ्या जमीनदार व जहागीरदार यांच्या विरोधातही बंड पुकारले.
हं.
त्यामुळेच आजही आदिवासी समाज बिरसा मुंडा यांना आपला नेता मानतो. त्यांच्या या कार्यामुळे त्यांना स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास महत्त्वाचे स्थान आहे.
बाळा, पुस्तक खाली आहे. हां, वाच. असं.
सन 1900 मध्ये बिरसा मुंडा पहाडांमध्ये आदिवासी जनतेस मार्गदर्शन करत असताना ब्रिटिश सैन्याने अचानक हल्ला लढवला.
मग लक्ष कोण द्यायचं?
त्या ठिकाणी भीषण
लक्ष दे बघ, काढ पुस्तक, काढ के.
लढाई झाली. बिरसा मुंडांना चक्रधरपुर येथे बंदी बनवून रांची येथील कारागृहात त्यांची रवानगी करण्यात आली. तुरुंगात त्यांच्यावर अन्वित अत्याचार करण्यात आले. त्यामुळे 9 जून 1900 रोजी त्यांना तुरुंगातच वीरगती प्राप्त झाली. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास स्वातंत्र्य लढ्याचा इतिहासात बिरसा मुंडा हे नाव अमर झाले.
स्वातंत्र्य.
या वीराने आदिवासींच्या न्याय हक्कासाठी मोठा लढा दिला. त्यामुळे लोकांनी त्यांना जननायक हा किताब बहाल केला.
ओके.